नमस्कार, कशा आहेत? तर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे दसरा, तर दसरा निमित्त मी व्लॉग शूट करते आणि माझ्या सुप्रिया व्लॉग्समध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आत-, आता सकाळची वेळ झालेली आहे, तर तुम्हाला दाखवते. इथे मी इथे मी श्रेयासाठी रव्याची खीर बनवते खीर बनवते आणि ते छोले कुकरला लाव लावणार आहे आता. तर छोले पुरी आणि श्रीखंड असं बेत आहे. तर मी काल घरीच बनवणार आहे श्रीखंड, तर त्यासाठी दही पण मी गाळत ठेवायला दिलं आहे ठेवलं आहे. आणि आता हा आदू तो झोपलेला आहे, सोर आहे हो. आणि श्रेया ती पण झोप उठले, खेळते, तिला आता भरवायचं आहे. तर मी आता काय साधी नीट रेडी नाही झालेली आहे, नंतर रेडी होणार आहे. आता पहिला घरचं काम करून घेते, नंतर मग रेडी होते. तर माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. हे बघा, मस्तपैकी असं देवपूजा वगैरे झालेली आहे. रांगोळी काढलेली आहे, इथे उंबरठा सजवलेला आहे. छोले आता कुकरला लावून घेते, इतका काय टाइम तर होत नाही. तर चला तर मग.
I don't wanna slow it down. I just wanna speed, speed it up. Speed it up. I don't wanna stop now. I just wanna keep moving forward.
Shreya, Shreya, I happy Dussehra, happy Dussehra Shreya. सगळ्यांना हॅपी दसरा कर, हॅपी दसरा माझी cute cute Shreya, cute cute. दात दाखव सगळ्यांना, दात दाखव, दात दाखव, दात आले एवढं लेट ना. हस सगळ्यांना, हस, हसून दाखव श्रेया, हसून दाखव श्रेया, श्रेया, ए माझी श्रेया, इथे बघ, इथे इथे श्रेया माझी श्रेया, ए माझी बेया.
चला नाव नाव करूया, नवीन कपडे घालूया, मस्त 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 मस्त. आता सगळं मिक्सरला लावून घ्यायचं आहे. छोले झालेले शिजलेले आहेत. आता हे मिक्सरला लावलं की फोडणी द्यायची. मिक्सरला लावले. पुरी, भाजी, पुरी, छोले, श्रीखंड छान परतवायचे.
नंतर मग पुरी वगैरे तळायला घेतली. छोले वगैरे झाले झाले होते.
हलवू नको.
तर जास्त काही शूट केलं नाही मी.
कधी पण ना हे काढताना हलवायचं नाही.
तर पुरी वगैरे करून घेतले.
आता हे कर, काढला
हा.
बस.
त्यानंतर मी काल श्री दही आणलं होतं, घट्ट दही, तर तो कपड्यामध्ये बांधून ठेवलेला, तेच काढून डब्यात ठेवलं होतं. तर तेच साखर, बदाम आणि इलायची असं हे करून मिक्स करून त्याचं श्रीखंड वगैरे.
ए श्रेया, ऐ ऐ ऐ ऐ ऐ.
त्यानंतर संध्याकाळ झाली तर आम्ही सगळेजण आमचे बाजूवाले मिळून इथे मंदिरात जायचं ठरवलं होतं. तर ते त्याच्यासाठी रेडी झालेले. श्रेयालाही रेडी केलं आणि तिलाही घेऊन गेलं. तर हा असं छान असं मंदिर होतं, सिद्धारूढ मंदिर. तर तिकडे गेलो होतो. सो सोन्याची पानं वगैरे ठेवली तिकडे. आणि बघा किती गर्दी होती त्या मंदिरात, एक भरपूर गर्दी होती. प्रत्येकजण पानं ठेवायला आले होते, पाया पडायला आले होते. बघा छान असं मंदिर होतं. आणि इथे ना खूप सारे शंकराचे पिंड होते ते आजूबाजू म्हणजे बाजूबाजूला. तर तेच नंतर मग थोडा वेळ बसलो. नंतर मग संध्याकाळी माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी दसऱ्यासाठी
तर हळूहळू हे करा.
गिफ्ट आणलं होतं, तर तेच. तर खूप म्हणजे तो आला तर माझा असा म्हणजे दहा वर्षांनी, चक्क दहा वर्षांनी मला हा हे सोन्याचे कान म्हणजे काहीतरी सोन्याचं वस्तू घेतले माझ्या मिस्टरांनी. तर चला तर मग असा दिवस गेला. Thank you.